लोक लागले आहेत, सर्व व्यक्ती लागले आहेत, ते आहे आपल्या भूमीमध्ये गडलेलं धन काढायच्या. ठीक आहे, गुप्त धन प्राप्तीसाठी खूप लोक फिरत आहेत आणि त्यांना योग्य असा माणूस भेटत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही माणसाकडे न जाता त्याच्यासाठी तुम्ही स्वतः धन चेक करू शकता. तुम्हाला कुठल्याही पायाळू माणसाची किंवा टी व्हीची किंवा लाईटाची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही हा सर्व व्हिडिओ बघा. याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण विधी विधान प्लस मंत्रसहित देणार आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला या गोष्टीचा म्हणजे टेन्शन घ्यायची आवश्यकता पडणार नाही. ठीक आहे, तर तुम्हाला दहा मिनटं हे द्यावं लागतील. पूर्ण विधिविधान पाहून घ्या. तुम्हाला पटलं तर करा, नाही पटलं तर नका करू. हे पहा, विषय काय असते, गुप्तधन काढणे म्हटलं म्हणजे तसं तर आपल्या काही मालकीचं नसते, हे एक चोरीच आहे. पण ठीक आहे, सर्वजण करतात, काढतात, ठीक आहे, तुम्ही काढा. पण त्याचा पंचवीस टक्के हिस्सा जर तुम्हाला भेटलं तर त्याचा पंचवीस टक्के हिस्सा कुठल्या मंदिराला, कुठल्या गरीब व्यक्तींना काहीतरी मदत करत, म्हणजे चांगल्या धर्मामध्ये लावा, तर तुम्हाला त्याचं यश भेटणार. ठीक आहे, ठीक आहे. तर मी जास्त लांब विषय करत नाही, तुम्हाला डायरेक्ट विधिविधान सांगतो, तुम्ही ते ऐका.